हो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण राजस्थानच्या येथील रणथंबोर इथल्या क्लब महिंद्रा रिसॉर्टमध्ये आहोत आणि आज आपण शेफबरोबर केर सांगरीची भाजी आपल्याला ते करून दाखवणार आहेत. माझ्याबरोबर आहेत शेफ सतीश आणि शेफ कुंदन. तर आपण पाहूया, ते आपल्याला दाखवत आहेत की राजस्थानी स्टाईलची
ker sangri.
ker sangri भाजी कशी बनवायची. चला आपण पाहूया. सुकलेली आहे. जेव्हा तुम्हाला भाजी करायची असते ते तेव्हा थोडीशी भिजून घ्यायची, मग ती आपण जशी भाजी करणार आहे तेव्हा मी दाखवेन तुम्हाला. आत्ता सुरुवातीला ही अशी मिळते, खूप महाग असते, याचं लोणचं पण बनवतात. रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला 2 चमचे आपण तूप घ्यायचं आहे आणि त्यानंतर धने, जिरा और थोडंसे बडीशेप टाकलेली आहे, ते टाकूया आपण. साधारण 1.5 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर आपण थोडंसं परतून घेऊया. त्याच्यानंतर माझ्याकडे थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, ते पण टाकूया.
अपना कम कम करना।
और त्यानंतर 2 चमचे, सॉरी 2 मिरच्या टाकायच्यात आपल्याला, ते पण परतून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी सिमला मिर्च टाकूया. अतिशय टेस्टी भाजी लागते ही, इकडे फेमस असते राजस्थानमध्ये. त्यानंतर आपण आलं टाकूया थोडंसं.
2 7 ग्राम
त्यानंतर आपण थोडंसं लाल तिखट घालूया. ऑलरेडी आपण मिरची घातलेलीच आहे. हा शेफ, किती घालूया?
वन
वन
यस
बस.
ये डालो।
हां, हल्दी,
हल्दी हल्का
धनिया पावडर टाकलेली आहे,
गरम मसाला,
गरम मसाला
थोडासा गरम मसाला पावडर.
और ये जाएगा अपना कट जाएगा।
हां, आता
पिटा हुआ
दो दो एक और
फेटलेलं दही घालायचं आहे, मोठे 2 ते 3 चमचे.
बस।
आणि आपल्याकडे जे मिळतं करवंदाचं लोणचं ते टाकायचं याच्यामध्ये.
ये
थोडंसं आंबट अशी छान चव येते याने. आता त्यानंतर आपण टाकायचं आहे ker sangri.
बस
मीठ घालायचे चवीनुसार. शेफ, पकने को कितना टाइम लगता है इसको?
वो 2 मिनट में
मैम,
2 मिनट.
ऑलरेडी बॉईल हो चुका है ना,
ऑलरेडी
अच्छा.
उसका ओनली अभी गरम मसाला उसमें मसाले मिल
जी मैम,
ओके.
जाएगा।
बस
ओके ओके कोथिंबीर घालूया, धनिया, थोड़ा मीठा के लिए कुछ डालना है? शुगर वगैरह कुछ नाही,
नहीं,
नहीं,
काही घालायचं नाही. आपली झालेली आहे ही भाजी. आता थोडीशी परतून घ्यायची, त्याला छान वाफ आली की ही भाजी झाली. खूप झटपट होणारी भाजी आहे, खूप टेस्टी लागते.
उसका अगर तिला करना है, अगर उसको थोड़ा लिक्विड फॉर्म में चाहिए आपको तो दही थोड़ा ज़्यादा ऐड करना है।
हां, अच्छा, जेव्हा तुम्हाला जर थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडंसं दही जास्ती टाका तुम्ही, म्हणजे थोडंसं तुम्हाला थोडंसं मतलब ग्रेव्ही मिळेल.
दही थोड़ा जी मैम, जी
अशी पण खातात, थोडीशी ग्रेव्हीवाली पण खातात, दोन्ही पद्धतीने खातात. मी आत्ताच सांगितलं, सांगा शेफ.
राजस्थान में पहले क्या होता था, महाराणा प्रताप का टाइम लड़ाई होता था, उस टाइम राजा का लड़ाई होता था, उस टाइम दाल बाटी चूरमा तो ड्राई होता था।
राजा
ये केर सांगरी सूखा लेके जाता ड्राई, वहाँ पे रोटी के साथ में बाटी के साथ में खा सकता है, जल्दी गर्म ही हो अगर ड्राई हो। घर पे अगर रोटी के साथ हम खाना है, कुछ करना है, हम इसमें टमाटर पीस के ऐड कर सकते हैं, कहीं भी ज़्यादा और वो सब्जी बन जाएगी साग कैसे, साथ में मक्की का रोटी, बाजरा का रोटी, कुंबा रोटी सब खा सकते हैं साथ में।
जी।
आपल्याला एक मस्त नवीन रेसिपी मिळालेली आहे. माझ्यासाठी सुद्धा ही नवीन होती, मी याच्या आधी कधी केली नव्हती. Thank you chef, दोघांना पण खूप खूप धन्यवाद.
Thank you.
हे जे आता माझ्या हातामध्ये आहे हे केर आहे आणि आपण ज्याची भाजी केली त्या शेंगा होत्या, त्याला सांगरी म्हणतात, म्हणून त्याला केर सांगरीची भाजी असं म्हणतात.